कर हे पाचोळा सगळा.
हा, तसला पाचोळा पिकत नाही. असं पातळ पातळ वरचं पाचोळी नसते का तसलं.
हं. तसलं.
वरली पातळ पाचोळी, जाड मध्ये नाही.
हं.
त्याला चिरायच्या कांदा मिरच्या.
काय बी कर.
मिरच्याला.
कांदे काल दे म्हणलं आणून तर दिलेच नाही मामा.
हा, आज बीट राहते, आज आणते.
रविवारी म्हणले की रविवारी आणून देणार आहे मी की तुम्हाला. रविवारी देणार मला म्हणाल तर तुमच्या जाऊबाईला रविवारी देणार आहो. मी काल घेतली माहिती आहे म्हाताऱ्याकडून.
हा.
म्हाताऱ्याकडून घेतली काल, ती शेंग आणत नाही का, त्याच्याकडून घेतले 3 किलो.
त्यानं 50 ला किती दिलंय? 3 किलो.
हम्म. 4 किलो म्हणाल तर 100ला.
हे काय कांदे कसले आहेत त्याच्याकडे काय?
त्यानं दिले का?
50ला किती किलो दिलं?
नाही, मामाने दिले 4, 4.5 किलो.
त्याच मामाने 4.5 दिले. मी 50चेच घेतले होते पोत सांगितले.
हा. हा, बर केला.
कापायला मोठे मोठे घ्यायचं ग.
मंगलला म्हणजे 1050ला दिलं म्हणलं तर
नाही ग, कापाय बारीक.
उगच खेळणी करत बसायचं.
नाही, बारीक बारीक काय चिंगळा हे.
मंगलला 1050ला दिले मी.
बरं दिले.
1050.
अरणे कांदा आहे, ते लय गोड आहे कांदा.
मग मी 850.
अर्धे तर खाऊनच
माझ्याच अंगावर येऊ लागली मायानं.
900 म्हणले आता काय म्हणतात.
चल.
खाऊनच पार झाले.
50, 54 किलो, 55 किलो निघाले.
हा, 56 किलो निघते.
त्याला लय जागा लागते ठेवायला मोकळा.
आई, लय मोकळा जागा लागतो.
नुसता वास येते खराब झाले की तर लय घाण वास येते कांद्याचा.
हम्म. माय घरात कसला लावता तेव्हा आम्ही घेतल ते तर.
खुल्ले टाकावं लागतं याला.
लय खुले टाकावं लागते त्याला.
कचरेवाला आलत का ग?
तेव्हा का आपल्याकडे
कचरा
इकडं नवा.
नाही. नाही का मग आलं नाही.
आपल्याकडे फक्त सकाळीच येते.
हम्म.
हा, सकाळी येऊन गेला असल्याने उठल्या नसते.
आई नाही, मी जागीच हवं.
7, 7:30ला.
नाही आलं नाही कचऱ्यावाला.
हा, आलंच नाही कसं.
मी बी उठले होते, उठून आजच
काल आलत का मग?
हा, काल बी नाही यायला, परवा दिवशी
झोपले.
आज त्याचा होता दिवस, तरी मी जात जात टाकले होते कचरा.
आलता.
आजच यायचं आहे.
मी जाणार होते पण आज येतय म्हणून बसले.
मला तर आले म्हातारा.
मी जात जात टाकले बाई, येऊ नाही येऊ, अजून यायला उशीर होते.
इकडं बोळा तर दिसला नाही, आले काय की
नाही, इकडं नाही, तिकडं आहे.
एवढ्या उशिरा येईना.
येते कधी कधी.
हम्म.
काय की माय.
काय नाही, त्या कचरेवाल्याची वाटण बी वाटण.
ते मी सांगते. ते काय अलीकडला बोळात ना.
इकडून का?
इथं जरा पुढे उभा केलं का वरूनच टाकला रे. जरा पुढे उभा केलं की टाकायचं वरून.
तसंच करायचं.
पिशवी ठेवावं लागतंय.
कॅरी बॅगा.
अंदर हा फेकायचं.
चांगलं चांगलं. बघा बघा, आमच्याकडे आंब्याची ना आता हाताला का करा. ही पाड झालाय काही की वाटायला.
मीरा गेली का काय? लाईक करा. मराठीत बोला, मराठीत सर्वांनी. टोपले वरीच ठेवते माय, न्यायला लागतील की आता. दाट झाली काही जेवण. तो बघ.
आया त्या तू खातेस ती पायाला
लगी लगी गरम. हा, तिथं शेतकरी का करते तर सांगालीस?
शेतकऱ्याचं जाऊ दे पण.
हा, शेतकऱ्याचं जाऊ दे म्हणजे जेवारे भरणारे शेतकरी निस्तामध्ये घाम पडतंय लोकांचा, माहित आहे का तुम्हाला? शेतात जाऊन माहित आहे का? मला माहित आहे. सगळे काय बी करते तर हो, ते आडतीवरती आणल्यावर बघावं. आडतीवरलं तर लय घाण, काय बी कसे बी थुकत्यात, करत्यात, हे करत्यात आणि तसंच भरतेत आडतीवर. आपण लय चक ठेवता. तिकडे तिकडे बसा आता. हे इकडे बसा का झाडाखाली. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. सर्वांनी मराठीत बोला, लाईक पण करा. ए सम्यक कुठे गेला? सम्मू दादा, सम्यक दादा, छोटे पनीर वरी काढून ठेवले का? बोला बोला. इथंच वरडाले हो. सम्यक सम्यक. हॅलो छोटे कशी बोले हर.
लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. सर्व सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. नवनाथ, हॅलो हॅलो, बोला सर्वांनीच. लाईक करा, कमेंट करा. नमस्कार नमस्कार नमस्कार. प्रशांत बोल. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. यांना हॅलो म्हटलं. बोला नवनाथ दादा, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? कसं खूप छान वाढत आहेत. हो का सचिन? प्रशांत, सचिन येऊ आले. प्रशांत, झाला का चहा नाश्ता? बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बाय बाय बाय. ज्वारी वरी टाकली वाळायला, घामाघूम झालं सर. लाईक करा, कमेंट करा सर्वांनीच. मोठ्या ताई, जेवण झालं का तुझं? नाही ना दादा, अजून चहा नाही. आज जरा उशीर झाला. ज्वारी घेतली, वरी टाकली वाळायला. आज जरा उघडले की नाही तर दररोज पाऊस आहे इकडं. तुमचं झालं का? श्यामा सिस्टर, बोल बोल. प्रशांत, झाला का तुझा चहा नाश्ता? बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सर्व सर्व दादांचं ताईंचं खूप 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 स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. Like done. Thank you, thank you दादा, thank you. यांना हॅलो म्हटलं. हॅलो हॅलो सर्व ताई दादा नमस्कार. श्यामा ताई नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. बोला, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? कसे आहेत सर्वजण? आज जरा काम लागलं बघा मला सकाळपासून. ज्वारी ही वाळू घातली. ज्वारी घातली का नाही? ज्वारी बेडशीटवर टाकली, बेडशीटवर. प्रशांत यांना हॅलो म्हटलं. अमोल दादा बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा नाश्ता? कसे आहेत? लाईक केलेली कोण काढली का? अमोल दादा बोला. अमोल भाऊ नमस्कार. अमोल दादा गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहेत? बोला बोला अमोल दादा बोला, झाला का चहा नाश्ता? झालं का सर्वांचं चहा नाश्ता? नाही ना दादा, तुमचा झाला का? तवरी कॉर्नर तर किती असते? हा, नंबर 5 number like done. Thank you thank you, धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीचे विजय असो. हो हो दादा बोला, खूप खूप तुमचं स्वागत आहे. मी आलो ताई. अनिल दादा खूप खूप स्वागत आहे, बोला. झाला का चहा नाश्ता? क्रांतिकारी जय भीम, गुड मॉर्निंग, धम्म सकाळ तुम्हाला. बघा ज्वारी वरी वाळू टाकले, अंगलट लटका फाले वरी जाऊ. <laughs> मानव श्री श्री मान भाऊ राम राम आणि राम आणि शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा बोला. अनिल भाऊ नमस्कार. श्यामा ताई जय भीम, जय भीम, जय भीम. क्रांतिकारी जय भीम. अनिल दादा बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. यांना हॅलो म्हटलं. Hello hello. Mane दादा नमस्कार. माने दादा आहेत का ती? नमस्कार नमस्कार माने दादा, खूप खूप तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अनिल दादा हा हा नमस्कार. माने काय माने कच्ची दादा नमस्कार. माने दादाला सापडली बाबा माझी लाईव्ह. माने दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं, बोला. झाला का चहा नाश्ता? दाजी नमस्कार.
6 नंबर लाईक केली आहे ताई, thank you, धन्यवाद अनिल दादा. अमोल दादा नमस्कार. हा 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 हो ताई, झालं चहा आपला झाला का? नाही दादा माझा आणखीन. नेटचा प्रचंड वेदना देणारे कोटी म्हणजे 20 20 कोटी काय म्हणाले ते माहिती करणार. माने खूप नको दादा, माने कफल तरी फोन राहणार नाही ओ, काय खरं नाही. कोणता प्रकार? <laughs> श्यामाताई गाणं म्हणा. <laughs> म्हणते म्हणते अनिल दादा आत्ताच आले, जेवारी वाळू घातले वरी. अंगलट लट कापले माझं, मला सणच होणार काय बघा. वरी छतावर जेवारी वाळायला टाकले. 6 नंबर लाईक डन, thank you, धन्यवाद दादा. अनिल भाऊ राम राम आणि शुभ सकाळ. मदने मोरे दादा नमस्कार. बोला बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ज्वारी घेतली आहे म्हणलं एक ऊन देऊन ठेवावं त्याला जरा हे लावून पावडर. आणि छतावर टाकले तर अंग लट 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 कापाले, थर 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 कापाले. सणच होना काम नेटमध्येच हे कराले. जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम दादा बोला, खूप खूप स्वागत आहे सर्व सर्व दादांचं ताईंचं. झाला का चहा नाश्ता? Thank you, thank you दादा, सपोर्टिंग कमेंटिंग केल्याबद्दल thank you. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. जय भीम, जय भीम, जय भीम सत्यपाल दादा, क्रांतिकारी जय भीम बोला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. झाला का चहा नाश्ता? कुठले आहेत तुम्ही? मी लातूरचे आहे दादा, तुम्ही कुठून आहेत? बोला, तुमचं खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? माने दादा, अनिल दादा, झालं का चहा नाश्ता तुमचा दोघाचा? डिलीट करू नका दादा. बघा गाणं कोणतं लागले. अनिल दादा गेले का? वाचवार घटना आपली पुन्हा लिहाया भीम नाही, वाचवार घटना आपली पुन्हा लिहायला भीम नाही. गेले का अनिल दादा? म्हणले बघा गाणं.
सत्यपाल दादा नमस्कार, जय भीम. अमोल दादा नमस्कार. हो अमोल भाऊ, झालं आपलं, झालं का चहा नाश्ता? अनिल दादा नमस्कार. हो अमोल दादा, तुमचं चहा नाश्ता झाला का? अमोल दादा, तुमचा झाला का नाही सांगा. चाललो का? गुलीला बी कुठे काय करते?
करून घे ना, येते ना. ऍडमिशन.
पुण्या कॉलेजला?
शाहूलाच.
हो.
यायलेत म्हणे जारे.
हा, येऊ लागल्यात का? अगं बाई. केलते का फोन?
केलते, मी केलते, तर यायला म्हणे, पैसे तयार ठेवा म्हणून. हो, काढून आणतो, तुमच्या पैसे देते.
त्यांना विश्वासच ना देते.
नाही, त्या सचिनला ऍडमिट केलंय, तिकडे पैसे घेऊन जायचे तिथे.
जा म्हणा, या म्हणा, जाऊन ये.
हा, काय म्हणू आता? बरं, काढून ठेवते.
हो. हे ओळच गाणं म्हणा आणि एकटंच बिस्किट खाना. <laughs> बिस्किट नाही आणि दादा, पनीर खात होते, पनीर. हा माने दादा आता.